नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या शेतामध्ये आणि तुम्हाला या साईडला दिसत आहे पाठीमागं होंडी आणि या साईडला ऊस आहे मित्रांनो. आणि आपली होंडी थोडी राहिली होती मित्रांनो, या साईडला दाखवतो तुम्हाला आता. तर पावसाच्या ह्याच्या हिशोबाने बघितलं तर होंडी आपली वर झालेली आहे, होंडी काय अजून पडलेली नाही. आणि जरी अजून कोणाची होंडी वगैरे असेल तरी माझ्याशी संपर्क साधा आणि त्याला कस्टमर वगैरे आपण हे करू. तर चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि दाखवणार आहे मित्रांनो. तर चला जाऊया आपण आता ब्लॉग तयार करूया. साईडला दिसत आहे होंडी काढायचं चालू आहे. ह्या ठिकाणी थोडीफार काढलेली आहे, राहिलेली आहे थोडीफार. आणि असंच या साईडला तुम्हाला दिसत आहे काढलेली आहे होंडी. यात ही थोडीफार ठेवलेली आहे, ती माझ्या घरच्या जनावरांसाठी ठेवलेली आहे. आणि या साईडला ही आहे ती पण दिलेली आहे ही होंडी आणि ही पण जाणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, उन्हाळ्याच्या दिवसात शेतकऱ्याला चाऱ्याची खूप गरज पडत असते मित्रांनो, जनावरांसाठी चाऱ्याची गरज आहे. तर शेतकऱ्याची जनावरं ही उपाशी नाही राहिली पाहिजे ते, तर त्यासाठी शेतकरी हा विकत घेऊन वैरणीचा चारा ही विकत घेऊन शेतकरी जगवत असतो. शेतकऱ्याचा तसं बघितलं तर कष्टाचा विषय आहे. दिसत असेल तुम्हाला या साईडला शेत आहे, या साईडला शेत आहे, या साईडला शेतकरी अजून काढतायत आणि थोड्या वेळाने आता वाहने येऊन भरून घेऊन जाणार आहे ती. मी जवळजवळ थोडीफार माझ्या म्हशीला ठेवली होती वैरण मित्रांनो, पण आता हे आले त्याच्यामुळं मला 2-3 सार अजून जास्त द्यावं लागलेलं आहे त्यांना. तर असो. तर मित्रांनो ही आहे इळा आणि ह्या इळ्याने वैरण मी काढलेले आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि आपलं शाज हित आहे मित्रांनो आता. तर थोडीशी आपल्या म्हशीला ठेवलेली आहे वैरण आणि आता आपण म्हशीला वैरण काढून घेऊन जात आहे. चला तर जाऊया. आणि विहिरीच्या खाली पण थोडीफार वैरण काढायचं चालू आहे, तिथं पण तुम्हाला दाखवतो. ते मागल्या आठवड्यात त्यांनी वैरण नेली आणि एक 5-6 सारं ठेवलं होतं, ती म्हणली पुढच्या आठवड्यात नेतो, मग ती आज राहिलेली कवर करायला आलेत मित्रांनो. तर चला तर जाऊया मग आपण पण बघूया, तुम्हाला वाहनं वगैरे दाखवतो आता. तर मित्रांनो आपण आलेलो आहेत आता आपल्या शेतामध्ये आणि तुम्हाला या साईडला दिसत आहे ट्रॅक्टर लावलेला आहे आणि वैरण भरायचं चालू आहे मित्रांनो. आणि आता माप टाकायची, ती मेजरमेंट घ्यायची. तर माझ्या हातात आहे टीप दिसत आहे तुम्हाला, तर ह्यांना आता आपण मेजरमेंट घेणार आहोत, दिसतंय का? चला तर मग जाऊया मित्रांनो, माप वगैरे टाकूया आपण. हे दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी भरत आहेत.
हे पाहता, हे मोकळं रान झालेलं आहे या साईडला आणि या साईडला भरत आहे तिकडे शेतकरी लोक. हे दिसत आहे तुम्हाला रान मोकळं झालेलं आहे. या ठिकाणी ठेवलेलं आहे आपल्या म्हैससाठी थोडंसं आणि हे दिलेलं आहे. हे 2 दिवसात घेऊन जाणार, म्हणजे थोडं थोडं 2-4 दिवसात घेऊन जाणार आहेत मित्रांनो. चला तर मग जाऊया. हे निघालेलं आहे बाहेर. हे भरलेले आहे वैरण मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि खाल्ल्या साईडनं मित्रांनो दिसत आहे ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर रवत आहे वल्यामध्ये, बाहेर निघायला येईना ट्रॅक्टरला. या साईडला दिसत आहे मित्रांनो शेत मोकळं झालेलं आहे, पूर्ण वैरण विकलेली आहे आणि आता बाहेर काढत आहेत. रुपये पैसा 1500 रुपये गुंठा. या साईडला भरत आहेत, तुम्हाला दिसत आहे भरत आहेत. चाललेले आहे वैरण, शेतकरी वैरण आणतायत मित्रांनो, भरत आहेत वैरण. तर चाललेले आहे वैरण. मित्रांनो ट्रॅक्टर निघत आहे बाहेर, तुम्हाला दिसत आहे कसा निघत आहे ट्रॅक्टर. आर्या दिलेला आहे. आणि मित्रांनो आज आभाळ कसं आहे तुम्हाला दिसत आहे आभाळ. आज आलेला आहे आभाळ निळं आणि जबरदस्त आभाळ आहे मित्रांनो आज.
सुंदर दिसतं. आणि हे दिसत आहे शेतकरी वगैरे. सूर्यदेव दिसत आहे तुम्हाला. ट्रॅक्टर बाहेर नेलेला आहे. आज पण पाऊस नाही आहे मित्रांनो, पावसाचं वातावरण नाही आहे, पांढरा आभाळ आहे. मित्रांनो, आलेला आहे आभाळ आणि काळ काळा आभाळ आहे मित्रांनो, त्याच्यामुळे पाऊस येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि या साईडला भरत आहेत होंडी, रान मोकळं केलं आणि आभाळ या साईडला आभाळ, आत्ताच आभाळ नव्हतं मित्रांनो, तुम्हाला दाखवलं होतं तेवढ्यात हे आभाळ येऊ का इकडं भरले. तेव्हा एक मोठा आभाळ झाला आहे, एक काळं छार आभाळ आहे. पाऊस कधी येईल आणि कधी थांबणार नाही सांगताच येत नाही, गॅरंटीच लागणार नाही मित्रांनो. तर फायनली मित्रांनो पाऊस येऊन गेलेला आहे आणि आता आभाळ असे झालेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. अजून पण आभाळ भरलेला आहे मित्रांनो. आणि रानातील वाहने बाहेर काढली आम्ही. पावसात खूप म्हणजे प्रॉब्लेम होतात, वाहनं अडकतं, काय होतं. हे दिसत आहे तुम्हाला आभाळ. या साईडनं पण आभाळ आलेला आहे, म्हणजे आता एवढं नाही आभाळ पण कमी झालेलं आहे आभाळ मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. तर ही असं वातावरण ओव्हरऑल लुक झालेलं आहे. आणि आम्ही बाहेर काढलेली आहेत वाहनं, पण या साईडला दिसत होती सगळी मोकळी झालेली आहे झाडाकडं, दिसत आहे तुम्हाला हे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? वंडीला दर 1500 रुपये मिळाला मित्रांनो आणि एक चांगलं काम झालेलं आहे आपलं, व्यवस्थित झालेलं आहे सगळं आणि चांगलंच म्हणावं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला जाऊया मग.